चला कमेंट करा पटापटा. आज आपण धरीत धरीत live चालू केलेला आहे. दारी चालू आहेत राजम्याची आपली. हे बघा पाय शेतकऱ्याचे असं असते, कसे पाय झाले. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी सगळ्यांना. आज जरा लवकरच live चालू केलेला आहे. रामकृष्ण हरी. चला कमेंट करा सीसीवरचे सगळे पटापटा. आज दाऱ्यावर येत आपण दारी धरीत धरीत राजम्याची live चालू आहे. भूतासारखं सीसीला बसू नका तसं. कमेंट करा कोण आहे सीसीला ते.